मी अ, तुम्हाला एक मनोगत माझं एक अ, व्यक्त करणार आहे, कारण की जीवनामध्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये तुमच्यासारखाच कुठंतरी आम्हीही खाली बसलेलो खूप दिवसापूर्वी, ज्यावेळेस आम्ही छोटे छोटे असताना तुमच्यासारखेच रांगेमध्ये किंवा मागे अ, व्यवस्थित अ, सगळ्या गणवेश नाही किंवा कोणत्या गोष्टी नाही, अ, असा एक अ, संकल्प माझे वडील गेल्याच्या नंतर अ, त्यांच्या नावाने संस्था रजिस्ट्रेशन करून एक कुठेतरी सामाजिक भाग म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे आणि कुठेतरी आपल्यामुळं कुणाचं तरी चेहऱ्यावर हसू येईल, आनंद होईल असं काम काही करता येईल का? दोन हजार सतरा पासून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. छोटे छोटे मुलं की त्यांना अ, ज्या भेटवस्तू म्हणजे कुठेतरी वही, पेन, बॅग, वॉटर बॅग अशा काही गोष्टी देत असतो. अ, मागच्या वर्षीच आम्ही दहा हजार विद्यार्थ्यांना वॉटर बॅग आणि काही साहित्य वाटप केलं. त्यामध्ये आमचे अ, मित्र योगेश पवार असेल, राम खाडे असतील, विशंभर बांधके असतील, अ, डाके सर असतील, सर असतील, अ, मनीषा गायकवाड मॅडम असतील, यांनी सगळ्यांनी मला खूप अ, प्रोत्साहन दिलं. तसा मी खूप खोडकर विद्यार्थी होतो. काजळ्याचा सगळ्यात खोडकर विद्यार्थी म्हणजे बाळासाहेब डाकेकडे बघलं जात होतं. खूप धिंगाणा, अभ्यासात कधी तर नाहीच, शाळात पण आलो तर खोटं बोलून सुट्टी घेऊन जायचो सर. आणि वडिलाकडे सगळ्या गोष्टी होत्या. मग काय सर, आत्याचा मुलगा शिक्षक गावात, खरात सर वगैरे मॅडम आणि सगळे माझे प्रिय शिक्षक होते. मला कोणी बोलत नव्हतं, पाटलाचा पोरग होतं म्हणून गावात काय बोलणार कोणी, मग सुट्टी मारून गेले शेतात. परंतु आपण हे न करता आपले आई वडील आपल्यासाठी काहीतरी करतात. त्यावेळेस आम्हाला समज नव्हती किंवा समजत नव्हतं की आपण काय केलं पाहिजे, परंतु आपले आई वडील आपल्यासाठी काहीतरी करतात. आज महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद शाळा खूप लोपत चालले आहे, परंतु असे शिक्षक तुम्हाला मिळाले आहे, अशा मॅडम ह्या त्या सगळ्या गोष्टी, कारण की ह्या असा स्टाफ मिळत नाही मित्रांनो. कुठंतरी एक अ, अ, सामाजिक चांगलं काम किंवा विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम इथं मांजरगाव शाळेमध्ये होतं. तर मित्रांनो, आपण चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगल्या गोष्टी शिकल्या पाहिजे, काहीतरी आगळं वेगळं केलं पाहिजे. आमचा एक मानस होता, क- काल सहज बसलो आणि विशंभरला बोललो की यार उद्या तुझा बड्डे आहे. कुठेतरी आ, लोक केक कापतात, पार्ट्या करतात, हॉटेलमध्ये पैसा खूप मोठ्या प्रमाणावर खर्च करतात. आम्ही काही तुमच्यासाठी काही मोठं करत नाहीये, परंतु एक छोटंसं यातून कुठेतरी महाराष्ट्रातील युवक काहीतरी बोध घेतील. आपल्या बड्डेला मोठा केक किंवा कोणत्या गोष्टी न- हे न करता कुठेतरी सामाजिक क्षेत्र आम्ही एक छोटी वस्तू म्हणजे तुम्हाला कामापुरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून गेले की बाबासाहेबांनी सांगितलं की त्यांच्या पेनाच्या रा- पेनावर आपण जगावर राज्य करू शकतो. तर आपणही एक पेन वही तुम्हाला वाटपाचं ठरवलं. विशंभरचा बड्डे त्याचा तुमच्या गावात खूप दिवसांनी यायची इच्छा होती, परंतु वेळ मिळत नसतो. कोर्टामध्ये, जालना कोर्टमध्ये मी अ, काम करतो.
पण काहीतरी बाबा आपण वेळ काढला पाहिजे. आणि म्हणूनच आज विश्वंभरच्या जन्मदिवसानिमित्त एक तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू देण्यासाठी मी ते जालन्यातून आलो. आम्ही काही मोठं काम करत नाही, परंतु हेच मित्रांनो मला हा व्हिडिओ ज्यांनी जे जे बघतील माझी त्यांना इच्छा आहे की आपला जन्मदिवस आपण खूप एक पार्ट्या करून किंवा कोणत्या गोष्टी करून न करता असा सामाजिक महाराष्ट्रामध्ये कोणताही गाव असू द्या, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा बघत असाल तर तिथे आपण हा म्हणजे जिल्हा परिषद शाळा कोणतीही असू द्या तिथे तुम्ही वाटप केलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आनंद जो मिळेल ना जगाच्या पाठीवर तो तसा आनंद कुठेच नसेल. आपल्या स्वतःसाठी तर आपण करतोच, आपल्या घरच्यांसाठी करतो, परंतु अशा ह्या सामाजिक म्हणजे ज्या जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करू शकतो का? कारण की विद्यार्थ्यांच्या खूप अडचणी असतात, कारण की हा महाराष्ट्र शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा आपण बघता की खूप जास्त असतात, कारण की घर खर्च वाढला, सामान म्हणजे खूप महागाई वाढली सर, आणि त्यामुळे विद्यार्थ्याकडे लक्ष देणं होत नाही. हा जे म्हणजे खूप नोकरी वगैरे सगळ्या गोष्टी करताना असतात त्यांना सगळ्या गोष्टी भेटतात, परंतु जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना सगळ्या काही गोष्टी भेटत नाही. म्हणून असे काहीतरी उपक्रम केले पाहिजे एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि विश्वंभरला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच उपक्रम आपण हाती घेतले पाहिजे ह्याच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.